Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सो स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी दालचा. हे मी आता मिक्सरमध्ये दळून घेते. याच्यामध्ये हे मेथीची भाजी, आंबट चुका आणि शेपूची भाजी, पालक आणि आपलं बारीक चिरून टाकायची डाळीमध्ये सगळं. आपण हे त्याच्यामध्ये टाकू. स्वच्छ पाण्यात केलेली भाजी हे सगळं कट करून त्याच्यामध्ये डाळ टाकू त्याच्यामध्ये. आपलं चिकन बॉईल केलं तुम्ही, टमाटा आणि हळद मीठ टाकून लिंबू पिळलेले. हे नाही का बॉईल केलेलं आहे. आणि लागणारे मसाले, घरचा मसाला, धने पावडर, जिरे आणि आपण विलायची आणि खडे मसाले मी पेस्ट केलेली. आपण तेलामध्ये टाकू पत्ता, चिरलेला कांदा, त्याचमध्ये ठेचलेला लसूण, मध्ये हिंग टाकू आपण. त्याचमध्ये आपण मसाले टाकू, हे चिंचेचं पाणी टाकू. चिकन बॉईल केले ते आपण टाकू त्याच्यामध्ये. त्याचमध्ये आपण पालक, मेथी, आंबट चुका हे सगळे टाकू आणि डाळ त्याच्यामध्ये. आता आपण हे टाकू गोपळा बॉईल केलेला त्याच्यामध्ये सोडू. एक चमचा मीठ टाकू, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ टाका. सुगंध सुटला मस्त, विलायची आणि हे टाकले छान. आंबट चुकाचा तुम्ही नक्की करून बघा. शेपू पालक हे टाकून बघा आपलं सांबार किती छान झालेलं आहे. मी आता वाटीत भरलेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.